कारल्याची भाजी आवडते का तुम्हाला? नसेलच आवडत, कारण कारले म्हटले म्हणजे कडू. पण तुम्ही जर या पद्धतीने ही भाजी केली तर ती अजिबात कडू लागणार नाही आणि तुम्ही आवडीने खाल. तर चला आपण कारल्याची भाजी बनवू. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कारले चिरून घ्यायचे आहेत आणि त्यांना मीठ लावून 15 मिनिट ठेवून द्यायचे आहे. मिक्सरमध्ये शेंगदाणे, लसूण, तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर ते एका ताटात काढून घ्यायचे आहे. मीठ लावून ठेवलेल्या कारल्यांचे पाणी आता चांगले पिळून काढून घ्यायचे आहे, म्हणजे कारल्यांचा कडूपणा जातो. आणि त्यामध्ये आपण तयार केलेला मसाला या पद्धतीने भरून घ्यायचा आहे सर्व कारल्यांमध्ये. तुम्ही बघू शकता कारल्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. आता कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे, मोहरी टाकायचे आणि मसाला भरलेले कारले टाकायचे. त्यांना तेलामध्ये थोडे परतवून घ्यायचे आहे. उरलेला मसाला त्यामध्ये टाकून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यावर झाकण झाकायचे आहे. झाकणावर थोडे पाणी टाकायचे आहे. तुम्ही बघू शकता कारले शिजून रेडी झाले आहेत. त्यावर आता थोडी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही जर या पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर ती बिलकुल कडू लागणार नाही आणि सगळे नक्कीच आवडीने खातील. Thank you friends for watching.